हसन साहेब तुम्ही आता थांबा, आता नवा चेहरा हवाय. ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक महायुतीतून तिकीट मिळाल्यास निवडूनही येणार. हसन साहेब तुम्ही आता थांबा, तुमच्या विरोधात तालुक्यात नकारात्मक वातावरण आहे. दहापैकी आठ लोक हसन मुश्रीफ नको, आता नवा चेहरा हवाय असं म्हणतात. ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिकांच्या रूपाने तालुक्याला नवा चेहरा मिळाला आहे. महायुतीतून तिकीट मिळाल्यास उमेदवारी निश्चित करणार आणि निवडूनही येणार असा आत्मविश्वास व्यक्त करत पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक आणि कागल तालुक्याचे युवा नेते ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी विधानसभेसाठी आपली उमेदवारी स्पष्ट केली. शिवसेना युवासेना पदाधिकारी नियुक्तीपत्र प्रदान सोहळा अर्थात भगवा मेळावा शेंडूर तालुका कागल येथे संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मुरगुडचे माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके हे होते. पाहूया ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक पुढे काय म्हणतात ते.
आहोत. या निमित्त बोलत असताना निश्चितपणानं ज्यांची ज्यांची आज नियुक्तीपत्र ज्यांना ज्यांना दिलेला आहे, देण्यात आलं आहे, हा खरं म्हटलं हा कार्यक्रम जिल्हाध्यक्षांनी घ्यायला होता. तर जिल्हाध्यक्षांच्या बाबतीत अनेक नाराजगी इथं व्यक्त झाली. जिल्हाध्यक्ष कार्यक्रमाला येत नाहीत. गेले पाच ते सहा वेळा आम्ही जिल्हाध्यक्ष राजेखानजी जमादार यांना सतत कार्यक्रमाला बोलवलं. श्रीकांत शिंदे साहेब ज्यावेळी आले त्या दिवशी ते फक्त पाच मिनिटं आले आणि गेले. ते सोडून जिल्हाध्यक्षाचं काही काम नाही. आणि म्हणून आज मी पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक युवासेना माननीय राजेखान आबाखान जमादार यांची शिवसेनेतनं हकालपट्टी करतोय असा निर्णय या निमित्त आज इथे घेतोय. या निमित्त बोलत असताना निश्चितपणानं ज्यांच्या ज्यांच्या नियुक्तीपत्रांना आज दिलं त्यांना मी एवढंच विनंती करीन की ज्यावेळी मला सुद्धा युवा सेनेचं पश्चिम महाराष्ट्राचं पद दिलं, महेशजींना जेव्हा शिवसेनेचं पद दिलं किंवा सुधीर सुधीर पाटोळेंना शिवसेनेचं पद देण्यात आलं होतं, त्यावेळी आम्हाला सुद्धा वाटलं होतं की फक्त पद आहे, याला काय महत्व आणि काय काम असेल. पण शिवसेनेच्या पदाला आज महाराष्ट्रामध्ये इतकं महत्व आहे की तुम्ही काम कराल तेवढं कमी आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आपण जर का काम केला तर भविष्यामध्ये आपण सर्वजण अनेक जण यातले सरपंच आहात, डेप्युटी सरपंच आहात, आपण भविष्यात पंचायत समिती सदस्य होऊ शकता, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकता आणि मी फक्त नव्हे तुमच्यातलाच भविष्यात आमदार सुद्धा होऊ शकतो अशी शिवसेनेच्या पदामध्ये ताकद आहे. ज्यांना ज्यांना आपण पदं दिली त्यांना शुभेच्छा. सोशल मीडियाची ज्यांना ज्यांना पदं दिली त्यांना सुद्धा शुभेच्छा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांचे जे काय कार्यक्रम होतील ते तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करा. ओबीसी प्रमुख ज्यांनी ज्यांनी आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा आणि त्यांना विनंती सुद्धा आहे की आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चुकीच्या पद्धतीचं नरेटिव्ह सेट करण्यात आलं की भारतीय जनता पक्ष महायुती म्हणजे ओबीसी द्वेषी, हे नरेटिव्ह साहेब सेट केलं. आम्ही आज आमच्या पदं जी जी दिलेली आहेत, ओबीसी प्रमुख जी जी पदं दिलेली आहेत, तेवढी पदं काँग्रेसच्या नेत्यांनी दिल्यात का, हा माझा थेट त्यांना सवाल आहे.
जी जी पदं आज आम्ही दलित प्रमुख, दलित सेल प्रमुख म्हणून आम्ही गावची पदं दिलीत, तेवढी पदं काँग्रेसच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये दिलेत का, हा सुद्धा माझा थेट सवाल आहे. दलित समाजाला सुद्धा आपण तेवढाच न्याय दिलाय, मुस्लिम समाजाला सुद्धा तेवढाच न्याय दिलाय आणि इतर समाजांना, इतर पदाधिकाऱ्यांना सुद्धा तेवढाच न्याय आपण या निमित्त दिलेला आहे. निश्चितपणानं ही जी पदांची जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे, ही जबाबदारी आपण समर्थपणे पेलाल अशी विनंती मी आपल्या सर्वजणांना करतोय. या निमित्त बोलत असताना बऱ्याच वक्त्यांनी त्यांच्या मनातलं खटखट बाहेर काढली. मला वाटतंय दादा कार्यक्रमाला जरासं सीएम साहेबांच्या अडकले, त्यामुळे जरासं सगळ्यांनी मनातलं व्यक्त केलंच. दादांच्या समोर मला वाटतं हे व्यक्त करू शकला नसता, पण ठीक आहे, आपण व्यक्त केलात काही चुकीचं नाही. बऱ्याच जणांनी बोलले लोकसभेच्या बाबतीत काय काय झालं. लोकसभेला एवढंच मी सांगेन, लोकसभेची निवडणूक लागली आणि लोकसभेची निवडणूक लागल्याच्या नंतर ही नैसर्गिक जागा शिवसेनेची लोकसभेचीच होती आणि शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह आपला होता. आपल्याला तिकीट मिळालं. तिकीट मिळत असताना वीस ते बावीस दिवस आम्हाला वाट बघावी लागली. आता ही वाट कुणामुळे बघावी लागली? जो तुतारीकडे गेलाय त्याच्यामुळं वाट बघावी लागली. आपण तिकीट खेचून आणला. तिकीट खेचून आणल्यानंतर आपण उभारलो. उभारल्याच्या नंतर अनेक जणांनी एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. पहिला सुरुवात महेश जाधव यांच्याकडूनच झालं की महेश जाधव म्हटले फोनच उचलत नाही, तुमचा शंभर वेळा आम्ही फोन उचलतो, टेंडर बिंडरच्या फोन उचलत नाही, हे सांगायचं तुम्ही राहिला होता. पण असू दे, हे जरी नरेटिव्ह सेट झाला असता तरी आपण लढलो. कुणाला त्यावेळी आपण काही बोलायला नाही, शांत बसलो. पण चुकीच्या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करण्यात आलं की मंडलिकांच्या बाबतीत निगेटिव्ह वातावरण आहे. आमचं निगेटिव्ह वातावरण, चुकीचं वातावरण कधीच नव्हतं. आम्ही निवडूनच येणार होतो, पण तुमच्या या वागण्यामुळे आम्हाला तो फटका बसला. लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या या तालुक्यातले एक नेते आहेत माननीय संजय बाबा घाटगे, ते उबाठा गटाचे नेते. आता त्यावेळी उबाठा गटाचे नेते ते बरंच आमच्या विरुद्ध निश्चितपणानं बोलत होते, असं बोलत होते, तसं बोलत होते. त्यांचे चिरंजीव अमरीश घाटगे सुद्धा बरंच काही बोलले. पण लोकसभा निवडणूक झाल्या झाल्या दहा दिवसाच्या नंतर मुश्रीफ साहेबांना म्हणजे महायुतीला संजय बाबांनी कसं काय पाठिंबा दिला? आता हे उबाठाच्या नेत्यांना कसं काय चालतं? उद्धव साहेब तुम्हाला, आदित्य साहेब तुम्हाला हे कसं काय चालतं? त्यांची हकालपट्टी तुम्ही का केला नाही? आणि मग जर असं झालं असेल तर याचा अर्थ असा आहे काय की मुश्रीफ साहेब तुम्ही आणि संजय बाबा तुम्ही हे सगळं ठरवून केला, हे असा आहे, ह्याचा अर्थ असा आहे का? त्याच पद्धतीनं समरजित राजे यांनी सुद्धा लोकसभेच्या निमित्त देवेंद्र फडणवीस साहेब असतील, खुद्द नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब, नितीन गडकरी साहेब यांनी आमच्यासाठी येऊन कोल्हापुरात ठाण मांडून आमची सीट निवडून यावी यासाठी आटोकाट प्रयत्न केले. पण त्यांची सुद्धा त्यांचा सुद्धा आदेश आपण न ऐकता समरजित राजेंनी त्यांच्या खाली निरोप दिला.
जनक घराणं आणि राजघराणं एकच आहे, तुम्हाला पाहिजे ते करा. खरं आहे का नाही? हा निरोप दिला त्यांनी. त्याच पद्धतीने मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत सुद्धा बोलत असताना अजितदादा असतील यांनी आमच्यासाठी इथे येऊन प्रचंड प्रमाणात प्रयत्न केले, पण मुश्रीफ साहेबांनी स्थानिकला त्यांच्या गटाला असा निरोप दिला की खाली काय करायचं ते करा, शाहू महाराजांना मतदान केला तरी चालतंय. हा निरोप मुश्रीफ साहेबांनी दिला. मग माझा या दोघांनाही प्रश्न आहे, आज एक तुतारीत गेलाय म्हटलं का सुटका नाही, या दोघांनाही प्रश्न आहे, एका महिन्यासाठी तुतारीत गेलाय, लगेच तुतारी तुतारी करायची नाही. जिल्हाध्यक्ष होतो आपण अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं, आपण दोघांनीही आमच्या बाबतीत, महायुतीच्या बाबतीत, लोकसभेच्या बाबतीत स्वतःच्या नेत्याचं न ऐकता स्वतःचं डोकं चालवत आपण तिथं त्यांना आदेश वेगळा का दिला, हा माझा सवाल त्या सर्वजणांना. त्याचबरोबर बोलत असताना मगाशी एकाने गोकुळचा विषय काढला. गोकुळला खरं आहे, मी अनेक वेळा खाजगीमध्ये बोललोय, आज मीडिया समोर आहे, कदाचित वेगळं वाटेल. गोकुळची निवडणूक ज्यावेळी लागली त्यावेळी हे खरं आहे की आम्ही एक पॅनल म्हणून एक महाडकांच्या विरुद्ध आम्ही पॅनल केलं. आमचं पॅनल निवडून यावं त्यासाठी मी बंटी साहेबांना तीन महिन्याआधी भेटलो आणि पॅनल करण्यासाठी त्यांना विनंती केली की मी पॅनलमध्ये उमेदवारी तुम्ही मला द्या नाही द्या, पण पॅनलच्यासाठी आजपासून प्रचार करायला चालू करतो. निवडणुकीच्या तीन महिन्याआधी प्रचार केला. प्रचार केल्यानंतर उमेदवारी ठरली, त्यामध्ये मला सुद्धा उमेदवारी मिळाली. मी तीन महिने राबलो, बाकीचं कोणीही उमेदवार अजून बाहेर पडलं नव्हतं. मी राबलो, मला तुम्ही ठेवला, माझ्या आत्यांना ठेवला आणि बाकीचं सगळं पॅनल.
स्वागत संदीप ढेरे, प्रास्ताविक शिवसेना तालुका अध्यक्ष सुधीर पाटोळे यांनी केलं. या प्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष सुधीर पाटोळे, नेताजी बुवा, विजय पाटील, ॲडव्होकेट राणा प्रताप सासने, अनिल सिद्धेश्वर, शिवसेना आघाडी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा रुपाली पाटील, महेश घाटगे, भगवान पाटील, विश्वास कुराडे आदींनी आपल्या मनोगतातून अत्यंत परखड भावना व्यक्त करत वीरेंद्र मंडलिक यांना महायुतीतून विधानसभेची उमेदवारी मिळावी, शिवसेना जिल्हा अध्यक्ष राजीकांत जमादार यांचे पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी जोरदार मागणी करत वीरेंद्र मंडलिक यांना निवडून आणण्याची जबाबदारी आपली असल्याचं घोषित केलं. या प्रसंगी व्यासपीठावर कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे बी जी पाटील, माजी संचालक शहाजी यादव, दिलीप कांबळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे एक हजार पदाधिकाऱ्यांना यावेळी शिवसेना युवा सेनेची नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमात शिवसेना युवासेना, शिवसेना सोशल मीडिया, महिला आघाडी, मागासवर्गीय सेल व सर्व अंगीकृत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अविनाश चौगुले व नितेश रायकर यांनी, आभार नामदेव मेटके यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण सूर्यवंशी, मुरगुड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.